तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सरकारी जॉब अपडेट चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूप जबरदस्त आणि भारी व्हिडिओ झाला आहे. तर मित्रांनो, तुम्ही जरा स्किप न करता आजची व्हिडिओ ते पूर्णपणे बघा. तर मित्रांनो, पोलीस भरतीसाठी लागणारे आवश्यक कागदपत्रे हे तुम्हाला लिस्ट सांगणार आहे मित्रांनो. तर तुम्ही पूर्णपणे माहिती जी आहे ते पूर्णपणे बघा. तर मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला लाईक आणि शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, कारण की मित्रांनो तुम्हाला अशाच प्रकारे नवनवे व्हिडिओ दररोज मिळून जाईल. मित्रांनो, तुम्ही जर आपला Telegram चॅनल जॉईन नसेल तर Telegram चॅनल जॉईन करा, कारण की मित्रांनो तिथं तुम्हाला पी डी एफ आणि सर्व जी माहिती आहे तुम्ही भरतीची ते तुम्हाला देत असतो. तर मित्रांनो, तुम्ही लवकरात लवकर आपला Telegram चॅनल ते जॉईन करून घ्या. तर मित्रांनो, चला जरा वेळ न घालता आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, बघू शकता इथं पोलीस भरतीसाठी लागणारी आवश्यक कागदपत्रे, महाराष्ट्र पोलीस भरती दोन हजार तेवीस डॉक्युमेंट लिस्ट इन मराठी आणि सर्व जे माहिती मित्रांनो ते खाली बघू शकता. पहिल्या नंबरला बघू शकता दहावी पास मार्कशीट व बोर्ड सर्टिफिकेट आणि दुसऱ्या नंबरला बघू शकता बारावी पास मार्कशीट व बोर्ड सर्टिफिकेट आणि तिसऱ्या नंबरला बघू शकता पदवीधर असणारे प्रमाणपत्र वर्ष द्वितीय वर्ष तृतीय वर्ष गुणपत्रिका आणि चौथ्या नंबरला बघू शकता मुक्त विद्यापीठाचे पदवीचे प्रथम वर्ष द्वितीय वर्ष तृतीय वर्ष गुणपत्रक गुणपत्रक आणि पाचव्या नंबरला बघू शकता पद्धतीन पदवी असलेल्या प्रथम वर्ष द्वितीय वर्ष ती तृतीय वर्ष गुणपत्रक आणि सहाव्या नंबरला बघू शकता I T I diploma marksheet आणि सातव्या नंबरला बघू शकता शाळा सोडण्याचा दाखला आणि आठव्या नंबरला बघू शकता शिकत असलेला बोनाफाईड सर्टिफिकेट. नवव्या नंबरला बघू शकता जातीचे प्रमाणपत्र आणि दहाव्या नंबरला बघू शकता वयाचा दाखला आणि अकरा नंबरला बघू शकता अधिवास प्रमाणपत्र आणि बाराव्या नंबरला बघू शकता नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट आणि तेरा नंबरला बघू शकता आर्थिक दृष्ट्या दुर्बल घटकाचे प्रमाणपत्र आणि चौदा नंबरला बघू शकता खुल्या वर्गातील महिला उमेदवाराकरिता तीस टक्के आरक्षणाची सव सवलतीसाठी प्रमाणपत्र आणि पंधरा नंबरला बघू शकता प्रकल्पग्रस्त प्रमाणपत्र, सोळा नंबरला बघू शकता भूकंपग्रस्त प्रमाणपत्र आणि सतरा नंबरला बघू शकता विभागीय उपसंचालक यांच्याकडून पडताळणी केलेले खेळाडू प्रमाणपत्र आणि अठरा नंबरला बघू शकता वडील पोलीस असल्याचे त्यांचे प्रमाणपत्र आणि एकोणीस नंबरला बघू शकता होमगार्ड प्रमाणपत्र आणि वीस नंबरला बघू शकता Aadhaar card, PAN card, driving licence एवढे जे कागदपत्र मित्रांनो ते तुम्हाला ह्या भरतीमध्ये पाहिजे मित्रांनो, तेव्हाच तुम्ही हे जे फॉर्म मित्रांनो तुम्ही भरू शकता. तर मित्रांनो, कशी वाटली माहिती मला कमेंट करून नक्की सांगा. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया आपल्या अशाच व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र.